नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्याला दररोजची कामं ही करावीच लागतात, मग ते जेवण बनवणं असेल किंवा घराची साफसफाई असते, मुलांची काळजी घेणं असते, घरातल्या लोकांची काळजी घेणं असते. ही जी कामं असतात ही आपण दररोज करतच असतात. शिवाय त्याचबरोबर जर आपण इंडिपेंडंट होममेकर असणार तर मग महिन्याचा किराणा आणणं असेल किंवा आठवड्याचा भाजीपाला आणणार असेल, अशी बरेच कामं असतात की जी आपल्याला करावी लागतात. परंतु बऱ्याच वेळा हीच कामं करून करून बोर होतं आणि दररोज असं एक रुटीन बनून जातं की ज्यामुळे आपल्याला स्वतःसाठी देखील वेळ देता येत नाही. त्यामुळे एक शेड्यूल तुम्ही बनवू शकतात की आठवड्याचा भाजीपाला कुठल्या दिवशी आणायचा आहे, किती आणायचा आहे, किंवा आता ऑनलाईन देखील बरेच ॲप आहेत ज्या ठिकाणी तुम्ही किराणा देखील मागवू शकतात, भाजी वगैरे देखील मागवू शकता. शक्य असेल पैशांची बचत तुम्ही देखील करू शकतात किंवा ह्या ज्या गोष्टी ऑनलाईन मागवण्याच्या असेल ज्या शक्य नसतील तर तुम्ही मग अगदी किराणा महिन्याचा आणायचा असेल किंवा त्यासाठी एक दिवस फिक्स करा आणि तुम्ही सुरुवातीपासूनच यादी बनवून ठेवा की आपल्याला ह्या महिन्याला कुठल्या वस्तू घ्यायच्या आहेत, ज्या गरजेच्या आहेत त्याच घ्यायच्या आहेत. ज्या आपण अगदी नको असलेल्या वस्तू देखील बऱ्याच वेळा अनवधानाने आपण घेऊन येतो. त्यामुळे मग बऱ्याच वेळा असं होतं की वस्तू ह्या काही वेळा डबल होतात किंवा गरज नसताना देखील आपण ती वस्तू घेऊन येतो. मग अशा गोष्टी टाळायच्या असतील तर त्याला प्रॉपर मॅनेजमेंट करणं देखील महत्त्वाचं असतं. तर परफेक्ट होममेकरसाठी काही गोष्टी या महत्त्वाच्या असतात की आपण ज्या सवयी आहेत किंवा जी आपण हॅबिट्स आहेत ज्या आपण पहिल्यापासनं आपल्यामध्ये त्याला फॉलो करत गेलं तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण सहजपणे टाळू शकतो. आता मी आज डीमार्टला गेले होते आणि मी सुरुवातीपासूनच यादी करून घेतले होते. अगदी गरजेच्या वस्तूच मी आणल्या आहे. बऱ्याच वेळा काय होतं की डीमार्ट किंवा इतर सुपर शॉपिंगमध्ये आपण गेलो तर बऱ्याच वेळा आपण काही गोष्टी बघितल्या तर त्या आवडतात आणि तर मी दर महिन्याला अशा ठिकाणी जाण्याचं टाळते. अगदी खरंच खूप गोष्टी संपल्या आहेत आणि बल्कीमध्ये तुम्हाला जर सामान लागणार असेल तर मग डीमार्ट किंवा इतर ज्या सुपर शॉपी आहे जिथे ऑफर्स वगैरे असतात तर अशा वेळेस त्या बल्कीमध्ये किंवा जास्त प्रमाणात जर सामान मागवायचं असेल तर या ज्या शॉप्स आहेत ते अगदी योग्य ठरतात, जिथे तुमची पैशांची देखील बचत होते आणि जर जास्त सामान असेल तर ते सुद्धा तुम्हाला कमी पैशात मिळू शकतं.
तर आज मी डीमार्टला गेले होते आणि सगळा जो किराणा आहे जो मला आता महिन्याला लागतो सगळाच असा आणलेला नाही आहे, कारण की बऱ्याच गोष्टी मी सुरुवातीपासून होत्या, त्यामुळे अगदी ज्या मला अगदी लागणार आहेत त्याच गोष्टी मी आता डीमार्टमधून आणल्या आहेत. जर आपण बऱ्याच वेळा काय करतो की वस्तू आणल्यानंतर त्या ज्या पिशव्या आहेत त्या अशाच ठेवून देतो, थोड्या वेळाने करू किंवा उद्या करू, मग त्या सगळ्या गोष्टी अरेंज करू. तर बऱ्याच वेळा मग तो पसारा होतो आणि मग टाळत जर गेलं तर एक आळस येतो आणि मग त्या गोष्टी ठेवण्यास आपल्याला उशीर होतो. तर मग मी माझी एक सवय आहे की अगदी भाजीपाला असेल किंवा किराणाच्या वस्तू आणल्या असेल तर ते आणल्यानंतर लगेच त्याला ज्या ठिकाणी मी त्या ठेवत असते त्या ठिकाणी सगळ्या वस्तू अरेंज करून देते. म्हणजे एक पसारा तुमच्या घरामध्ये राहत नाही किंवा तुम्हाला अगदी टेन्शन राहत नाही की आता आपल्याला या सगळ्या किराणाच्या वस्तू ठेवायच्या आहेत किंवा भाजी वगैरे ठेवायची आहे. त्यामुळे मी स्वतःहून सवय लावून घेतली आहे की कितीही उशीर झाला किंवा कितीही काय झालं तरी 10 ते 15 मिनटं आपल्याला काढायची आहेत आणि सगळ्या गोष्टी या जागच्या जागी अरेंज करून द्यायच्या आहेत. म्हणजे घरात कुठल्याही प्रकारचा पसारा होणार नाही, सगळ्या गोष्टी या जागच्या जागी राहतील. सुरुवातीला या गोष्टी करणं थोडं कठीण जातं, जर तुम्हाला सवय नसेल तर त्या गोष्टी अगदी काटेकोरपणे पाळणं देखील कठीण जातं, परंतु अगदी तुम्ही जर मनाशी ठाम निश्चय केला तर या ज्या सवयी आहेत की आपल्याला या पूर्ण करायच्याच आहेत, एवढ्या वेळात हे काम पूर्ण करायचंच आहे, तर तुम्ही सहजपणे या गोष्टी पूर्ण करू शकतात. त्यानंतर माझ्याकडे अशी एक बादली आहे, प्लास्टिकची खोल अशी बादली आहे, मोठी आहे. मग मी या ठिकाणी अगदी जसे डब्बे असतील किंवा बरण्या असतात किंवा बाटल्या वगैरे असतात किंवा अशा बॉटल्स वगैरे असतात ज्या एक्स्ट्राच्या असतातच आपल्याकडे, त्या सगळ्या ठेवण्यासाठी या बादलीचा वापर करत असते. बऱ्याच वेळा आता आईस्क्रीमचे डबे असतील किंवा हॉटेलमधून आपण काही मागवलं असेल की त्याचे डबे असतील, आपण विचार करतो आता हे काय लागणार नाही, आपण फेकून द्यावं, परंतु जर चांगल्या क्वालिटीचे असेल तर मी त्याला धुवून स्वच्छ करून कोरडं करून ठेवून घेते, कारण की आपण पिकनिकला वगैरे जातो किंवा बाहेरगावी जातो, मग टिफिन वगैरे नेण्यासाठी अगदी बॅगेत नेण्यापेक्षा पॉलिथिनमध्ये नेण्यापेक्षा अशा प्रकारच्या ज्या बॉक्सेस आहे, आईस्क्रीमचे असतील किंवा हॉटेलमधले जे असतील बॉक्सेस, त्याचा वापर आपण टिफिन वगैरे नेण्यासाठी ट्रॅव्हलिंगमध्ये करू शकतो. एकदा वापरायचं आणि यूज अँड थ्रो असतात, एकदा वापरल्यानंतर त्याला आपण फेकून देखील देऊ शकतो. तर मग असे जे छोटे मोठे बरण्या वगैरे असेल त्या ठेवायलासुद्धा एक प्रॉपर जागा आपल्याला घरामध्ये अवेलेबल करावी लागते, मग मी त्याच्यासाठी बादलीचा वापर करते. त्यानंतर ही काचेची सॉसची बॉटल आहे, मी हिला स्वच्छपणे धुवून घेतलं आणि त्याचा वापर मी तेल ठेवण्यासाठी करणार आहे. हे जी बरणी आहे किंवा ही जी बॉटल आहे ती मी देवाचं तेल म्हणजे देवाला जे दिव्या वगैरे लावतो आपण तुळशीला देवाला वगैरे, त्याचं तेल या बॉटलमध्ये भरून घेणार आहे. म्हणजे काय केलं आपण, ही जी वस्तू आहे ही रियूज केली.
काही जण आपण न विचार करता अगदी ही जी काचेची बॉटल आहे ती फेकून देतात, परंतु ही चांगल्या प्रकारच्या क्वालिटीची बॉटल असते तर तिचा तुम्ही वापर करू शकतात. मग अगदी देवाचं तेल वगैरे ठेवण्यासाठी असेल किंवा तुम्ही स्वयंपाकातलं तेल जरी यामध्ये ठेवलं तरी काही हरकत नाही. खालचा तळ वाया, खाली जर आपण जेव्हा तेल वगैरे टाकतो दिव्यात तर तेल ओघळतं आणि खाली सरफेसला लागतं, तर ते अवॉइड करायचं असेल तर तुम्ही छोटेसं काही झाकण किंवा बॉक्स वगैरे ठेवू शकतात. म्हणजे तेल जरी गळालं तरी त्या बॉक्समध्ये किंवा त्या बॉटलमध्ये झाकणामध्ये गळेल. त्यानंतर रोजचा जर दिवा असेल तो लावायला देखील इझी होतो. सारखं सारखं तुम्हाला जे स्वयंपाकाच्या तेलाची बरणी असेल तिच्यातनं तेल दिव्यासाठी काढावं लागणार नाही. अशा प्रकारची बॉटल वगैरे असेल तर त्याचा वापर तुम्ही दिवा आहे त्याचं तेल ठेवण्यासाठी तुम्ही करू शकतात. त्यानंतर आज मी डीमार्टमधनं कप जे आहेत ते दररोज वापरण्यासाठी त्याचा एक सेट आणला होता. चहासाठी कप आणले होते, अगदी स्वस्त मिळाले आणि क्वालिटी देखील चांगली आहेत. आणि मी खूप वर्षापासून डीमार्टचे हे असे जे कप आहे ते डेली यूजसाठी वापरते, बरेच दिवस टिकतात, छान देखील असतात. तर आता आणल्यानंतर मी त्यांना असेच वापरणार नाही आहे, कारण की हे पॅक असतात, तर त्यामुळे मी त्यांना धुवून कोरडे करून वापरणार आहे. फक्त आमच्या दोघांसाठीचे 2 कप मी आता दररोजच्या वापरासाठी करणार आहे. बाकी जे कप आहे ते स्वच्छ धुवून सुकवून कोरडे करून मग मी त्याला कॅबिनेटमध्ये ठेवून देणार आहे. म्हणजे अगदी पाहुणे वगैरे आले तर त्याला माझी घाई होणार नाही. बॉक्समधून काढताना पुन्हा त्याला स्वच्छ करणं, धुणं, कोरडं करणं, मग पाहुण्यांना चहा देणं शक्य नाही. त्यामुळे मग मी आणल्या आणल्या यांना सगळं धुवून स्वच्छ करून कोरडे करून ठेवून घेणार आहेत. कुठचीही वस्तू तुम्ही बाहेरून आणली असेल, मग ती जरी तुम्ही शॉपमधून आणली असेल किंवा ऑनलाईन जरी घेतली असेल तर तिला सुरुवातीलापासूनच स्वच्छ करून कोरडं करून वापरा, कारण की किती जणांचा त्याला हात लागलेला आहे, हँडलिंगमध्ये किती जणांचा हात लागला आहे, ट्रान्सपोर्टमध्ये किती जणांचा हात लागला आहे, शिवाय आपण दुकानातनं आपल्या घरापर्यंत येण्यापर्यंत किती जणांचा हात लागलेला असतो आपल्याला माहीत नसतं. आणि एक हायजीन मेंटेन करायची असेल तर कुठलीही जरी नवी कोरी वस्तू असेल तरी माझी एक सवय आहे की त्यांना धुवून स्वच्छ करून कोरडे करून मगच मी त्याला वापरायला काढत असते. त्यानंतर एक सवय अशी देखील आहे माझी की धुताना नेहमी सारखा गॅस ओटा जो आहे तो ओला होतो. सिंकमध्ये जर तुम्ही काही वस्तू धुत असणार तर त्याला लगेचच मी कोरडं करून घेते. म्हणजे आपला जो गॅस ओटा आहे तो नेहमी कोरडा राहतो, ओलसर राहत नाही. कोरडा राहिल्याने कुठल्याही किडे मुंग्या तुमच्या किचनमध्ये होत नाही.
त्यानंतर तुम्ही जर ऑनलाईन काही भाजी वगैरे मागवत असणार तर त्याला लगेच तुम्ही कुठल्याही टोपलीमध्ये किंवा फ्रीजच्या बॅगमध्ये काढून घ्या. अशा प्रकारच्या बॅगमध्ये ठेवू नका, कारण की पुन्हा ते ट्रान्सपोर्ट वगैरेमध्ये पुन्हा हायजीन आपल्याला मेंटेन करायची असते, कुठचे हात लागलेले असतात आपल्याला माहीत नसते. तर ही जी भेंडी आहे त्याच्यातली काही भेंडी मी पुन्हा काढून घेतली आहे आणि जितकी भेंडी मला आता वापरायची आहे, ज्याची भाजी करायची तेवढीच काढून घेतली. आणि ही जी मी कागदाच्या पिशवीत ठेवली आहे ती नंतर मग मी फ्रीजची जी बॅग आहे त्याच्यामध्ये स्टोअर करून घेणार आहे. आणि भेंडीसुद्धा भाजी बनवण्यापूर्वी, स्वयंपाकापूर्वी सगळ्या भाज्या या स्वच्छपणे धुण्या देखील खूप गरजेचं असतं. ते देखील एक सवय आपण लावूनच घेतली पाहिजे आणि प्रत्येकाला ही सवय असतेच की कुठलाही स्वयंपाक करायचा असेल, भाजी करायची असेल तर प्रत्येकजण भाजी ही स्वच्छपणे सुरुवातीला धुवूनच घेतो आणि मगच त्याचा वापर करत असतो. अगदी या छोट्या छोट्या सवयी असतात, जर त्या आपण स्वतःहून आपल्याला लावून घेतल्या तर आपल्याला परफेक्ट होममेकर किंवा होममेकिंग करण्यासाठी जास्त आपल्याला मेहनत घ्यावी लागत नाही. त्यानंतर हा जो आईस्क्रीमचा डबा आहे त्याचा वापर मग मी भांडे घासण्याचा साबण किंवा त्यातली घासणी असेल, मग स्क्रॉच ब्राईटची असेल किंवा तारेची घासणी असेल, हे ठेवण्यासाठी अशा मोठ्या बॉक्सचा वापर करते. म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या भांडे घासण्यासाठी लागणाऱ्या आहेत त्या सगळ्या एका बॉक्समध्ये राहतात. आणि आमच्याकडे ज्या मावशी येतात भांडे करण्यासाठी त्यांना देखील ते दररोज यूज करणं इझी होतं. त्यामुळे मग मी अशा जे आईस्क्रीमचे डबे वगैरे आहेत त्यांना फेकून देत नाही, त्यांना राहू देते आणि असे भांडे घासण्याचे साबण वगैरे ठेवण्यासाठी त्याचा वापर करत असते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे अगदी सिंपल होता. जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.